महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष
सर्वांना विनंती आहे की जागेवर बसावं.
हर्षवर्धन सपकाळ साहेबांच्या हस्ते आत्ताच झाला. या सभेला उपस्थित असलेले वंचित बहुजन आघाडीचे नेते मिलिंदजी घाडगे साहेब, शैलेशजी कांबळे साहेब आणि इतर सर्व आपले पदाधिकारी, व्यासपीठावर उपस्थित असलेले काँग्रेसचे वसंतरावजी मुंडे, दुसरे मुंडे साहेब, तालुका अध्यक्ष प्रकाशरावजी मुंडे आणि सगळेच आपल्या सरचिटणीस आदित्य पाटील आणि आमचे तडफदार अध्यक्ष काँग्रेसचे राहुल भैया सोनवणे, आवाज थी आपको भूलता नहीं मैं, आणि उपस्थित तमाम बंधू भगिनी आणि मित्रांनो, इलेक्शनच्या बद्दल जास्त सांगण्याची गरज नाही. परळी हुशार आहे, पण परळी एक शान आहे. परळी आम्ही लहानपणापासून पाहिलेली परळी, परळीत आल्यावर एकशे एक नेते सगळ्या जाती धर्माचे सलोख्यानं परळीला चालवायचे. आणि प्रत्येक आता इथे आल्यावर अनेक चेहरे, मला ताजखान साहेब आठवतात, लक्ष्मणरावजी आहेत, वामनरावजी आहेत, राजसाहेब होते, बांदासरावजी होते, जे काँग्रेसचे नेते होते, तुमचे वडील बाबूरावजी मुंडे साहेब, आणि अशा अनेक नेत्यांची ही परळी आणि हमेशा काँग्रेसच्या विचाराला मानणारी ही परळी. आता ज्यावेळेस हे सगळं इलेक्शन लागलं त्यावेळेस दोन गोष्टीचा आम्ही उल्लेख करू इच्छितो की आपण खासदारकी एकत्र लढवली, आपण आमदारकी एकत्र लढवली आणि नगरपालिका का नाही? बरं, तर नगरपालिका सुद्धा आपण सगळ्या सेक्युलर पक्षाने मिळून लढवावी या विचाराची काँग्रेसी होती, आम्ही होतो.
पण ह्यांनी कोणालाच विचारलं नाही. आता मी अनेक देशमुखांची नावं घेतली, ह्यांनी नवीन देशमुख कुठनं आणले, कोणाला विचारून आणले, का त्यांना उमेदवारी दिली, ते उमेदवारीच्या आधी कोणाबरोबर होते, सगळ्या परळीत ही चर्चा आहे की इधर घुसा दिया और इन्होंने ले लिया. अहो मी म्हटलं तुम्हाला जर देशमुखच द्यायचा होता राष्ट्रवादीला तर बिचारा तो बाळासाहेब देशमुख होते ना, उप उपनगराध्यक्ष होते, सज्जन आहेत, चांगले आहेत. अहो असा देशमुख सोडला आणि तिसरा देशमुख दिला. म्हणून माझी विनंती ह्या सगळ्या देशमुखांना की मी घेतलेली नावं जरा आठवा आणि त्यांनी काय केलं असतं याप्रमाणे तुम्ही वागा. चांगला देशमुख दिला असता तर आपण सगळे प्रचाराला असतो, पण त्यांना ठरवून काहीतरी झालं, कुणीतरी त्यांच्या कानात सांगितलं की आता आपल्याला याला द्या, की जे आधी अध्यक्ष होते ते कोणाचे अध्यक्ष होते आणि परळीची त्यांनी काय सेवा केली हे आपल्या वंचित बहुजन आघाडीच्या नेत्यांनी सांगितलं. आणि मग त्याच्यामुळे काँग्रेसने एक भूमिका घेतली की आता यांच्या मागं फरफटत जाण्यात काय अर्थ नाही, आपण आपला पंजा लोकांमध्ये नेला पाहिजे, काँग्रेसने लढवलं पाहिजे. आणि मग आम्ही सांगितलं की काँग्रेस ही बहादूर मजबूत नेता आहे काँग्रेसचा, त्यांनी लढवली पाहिजे. ते झाल्यावर सगळे गडबडले, आम्हाला फोन करायला लागले आमच्या जिल्हाध्यक्षाला वगैरे किंवा आपण एकत्र येऊ. आमच्या जिल्हाध्यक्षांनी भूमिका घेतली की बहादूर साहेब जर मान्य असतील काँग्रेस अध्यक्ष तुमचे कॅन्डिडेट म्हणून, तर आपण पुढची बोलणी करू. तुम्ही कोणालाही न विचारता तिसरा आणला आणि आता आम्हाला म्हणता की आपण बोललं पाहिजे बसलं पाहिजे. आम्ही सांगितलं बहादूर भाईच्या नावावर कॉम्प्रोमाइज नाही, आम्ही लढणार. आणि म्हणून या इलेक्शनमध्ये आपण तुमच्या समोर आहे. आणि या इलेक्शनमध्ये मी जास्त नाही बोलणार तुम्हाला, सुज्ञ मी सगळे आमचे देशमुख जेवढे आहेत त्यांना सांगितलं, मागचे नावं मुद्दाम वाचले की ते देशमुख आठवा, एन के साहेब असतील, हे असतील, ताज खां असतील, आमचे गुरुलिंगाप्पा मेनकुदळे साहेब असतील, ही सगळी नेते होती यायची. आज कोणत्या पातळीचे नेते तुम्ही परळीच्या ह्याच्यावर टाकलेत, त्याच्यामुळे परळीला माझं आव्हान आहे की परत एकदा परळीची पूर्वीची परंपरा स्थापन करण्यासाठी आपण मतदान करा.